न्यूज टाईममध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. शस्त्राचा धाक दाखवून एका व्यापाऱ्याला लुटण्याच्या तयारीत असलेले तिघे पोलिसांच्या जाळ्यात. देहूगाव येथील घटना. देहूरोड पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की तीन इसम हे देहूगाव येथील एका व्यापाऱ्याला शस्त्राचा धाक दाखवून लुटणार आहेत. त्या अनुषंगाने देहूरोड पोलिसांनी सापळा रचून तीन जणांना ताब्यात घेतले. पोलिसांनी त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांच्या हावभावावरून तसेच त्यांच्या बोलण्यावरून ते पोलिसांना संशयित वाटले. त्यांना त्यांच्या मोटरसायकलची डिक्की खोलून दाखवण्याबाबत पोलिसांनी विचारले असता ते पळून जाऊ लागले. पोलिसांनी तात्काळ चहूबाजूंनी घेरा घालून त्यांना ताब्यात घेतले. तसेच त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्यापैकी एकाकडे कमरेला कोयता लावलेला मिळून आला. तसेच ते चालवत असलेली मोपेड मोटरसायकलची डिक्की उघडून तिची झडती घेतली असता त्यामध्ये एक पिस्टल मॅगझिनसह मिळून आली. सदर मॅगझिन उघडून पाहता त्यामध्ये एक जिवंत कारतूस पोलिसांना आढळून आले. या गुन्ह्यात पोलिसांनी कितीचा मुद्देमाल हस्तगत केला तसेच या आरोपींची नावे काय आहेत याबद्दल आपल्याला सखोल माहिती दिली आहे देहूरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी. पाहुयात.
पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त माननीय चौबे सर यांनी आम्हाला आधी दिले होते की पिंपरी चिंचवडमध्ये कुठलीही इलिगल ॲक्टिव्हिटी चालणार नाहीत. तसेच इलिगल हत्यार बाळगणारे, शस्त्र बाळगणारे, गुंडे मवाले हे मोकळे फिरणार आहेत. त्यांच्यावर कडक जास्तीत जास्त कारवाई करून त्याचा बिमोड करायचा असे आदेश झाल्याने आम्ही दररोज हद्दीमध्ये नाकाबंदी, कोम्बिंग ऑपरेशन करत होतो. त्या दरम्यान आम्हाला काल माहिती प्राप्त झाली की देहूगावमध्ये तीन इसम हे एका दुकानदाराला हत्यारासहित लुटण्यासाठी येणार आहेत अशी माहिती मिळाली. त्वरित आम्ही स्टाफसह तिथं सापळा लावला. साधारण 6:30च्या दरम्यान तीन इसम दोन मोटरसायकलवर संशयित येताना दिसले आम्हाला. तर चारी बाजूने घेराव घालून त्यांना आम्ही ताब्यात घेतलं. त्यांच्या अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे एक गावठी पिस्टल, एक जिवंत राऊंड तसेच एक लोखंडी कोयता असे साहित्य मिळून आलेले. त्यांच्यावर आम्ही आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. एक त्यातील नागेश शिवकुमार बळवडगी व 19 वर्षे, राहणार देवगाव, याच्यावरती एक मारामारीची केस आहे निगडी पोलीस स्टेशनला. बाकी दोन 17 वर्षाचे लहान मुलं आहेत.